ऐन गणेशोत्सवात पुण्यात पुन्हा एकदा टोळी युद्धाचा थरार पाहायला मिळाला आहे. राष्ट्रवादी काँग्रेसचे माजी नगरसेवक vanraj aandekar यांच्या खून प्रकरणातील आरोपी गणेश कोमकर यांचा मुलगा आयुष कोमकर याची नाना पेठेत गोळ्या झाडून हत्या करण्यात आली. गुरुवारी 5 सप्टेंबर रात्री 8:30च्या सुमारास दुचाकीवरून आलेल्या आरोपींनी आयुषवर सलग तीन गोळ्या झाडल्या. गंभीर जखमी झालेल्या आयुषचा घटनास्थळीच मृत्यू झाला. या घटनेनंतर संपूर्ण परिसरात दहशतीचे वातावरण निर्माण झाले असून पोलिसांनी घटनास्थळ गाठून तपास सुरू केला आहे. विशेष म्हणजे याच दिवशी एका वर्षापूर्वी 5 सप्टेंबर 2024ला vanraj aandekar यांची हत्या करण्यात आली होती. आंदेकर आणि कोमकर कुटुंब पूर्वी एकमेकांच्या निकट संपर्कात होते. आंदेकर कुटुंबातील मुलगी कोमकर कुटुंबात दिल्यामुळे नातेसंबंध अधिक घट्ट होते. मात्र संपत्ती आणि मालमत्तेच्या कारणावरून वाद उभा राहिला. vanraj aandekar यांचे काका उदयकांत आंदेकर यांनी कोमकर कुटुंबाला एक दुकान चालवायला दिले होते. परंतु Pune महापालिकेच्या अतिक्रमण कारवाईत हे दुकान पाडण्यात आल्याने तणाव निर्माण झाला. याच रागातून vanraj aandekar यांचा खून करण्यात आला होता. याच पार्श्वभूमीवर आंदेकर गट आणि सोमनाथ गायकवाड टोळीतील वैर पेटले. 2023मध्ये आंदेकर गटाने शुभम दहीभाते आणि निखिल आखाडे यांच्यावर हल्ला केला होता. या हल्ल्यात निखिलचा मृत्यू झाला होता. त्यानंतर गायकवाड टोळी सतत बदला घेण्यासाठी संधी शोधत होती. सूत्रांच्या माहितीनुसार गणेश कोमकरनेच गायकवाड टोळीला vanraj aandekar यांच्या खुनाची सुपारी दिली होती. अशा पार्श्वभूमीवर आता त्याचा मुलगा आयुष कोमकर यांच्यावर हल्ला होऊन त्याचा खून झाल्याने हे वैर पुन्हा पेटले आहे. बंडू आंदेकर कुटुंबाचा गुन्हेगारी आणि राजकीय इतिहास मोठा आहे. 90च्या दशकात आंदेकर गटाने माळवदकर टोळीशी गँगवॉर केली होती. यात प्रमोद माळवदकरचा खून करण्यात आला होता. त्या खटल्यात बंडू आंदेकरला जन्मठेपेची शिक्षा झाली होती. शिक्षा भोगून बाहेर आल्यानंतर आंदेकर कुटुंबाने पुन्हा राजकारणात पाय रोवले. vanraj aandekar 2017मध्ये महापालिकेचे नगरसेवक म्हणून निवडून आले होते. त्याआधी त्यांच्या आई राजश्री आंदेकर यांनी 2007 आणि 2012 या दोन कार्यकाळात नगरसेविका म्हणून काम पाहिले. तसेच काका उदयकांत आंदेकर हेही नगरसेवक राहिले होते. आता आयुष कोमकरच्या हत्येनंतर आंदेकर कोमकर वाद पुन्हा चिघळण्याची भीती व्यक्त होत आहे. पोलिसांनी नानापेठ परिसरात मोठा बंदोबस्त तैनात केला असून गुन्हे शाखा या प्रकरणाचा तपास करत आहे.